अहमदनगरचं नामांतरण अहिल्यानगर करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी दिल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी दिल्यानंतर या मंजुरीला अनेकांनी विरोध केलाय. अहमदनगरचं नामांतरण अहिल्यानगर करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं दिलेल्या मंजुरीला आता विरोध होतोय. माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, सामाजिक कार्यकर्ते अर्शद शेख यांनी याबाबत सरकारवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहिल्यानगरची घोषणा केल्यानंतर आम्ही याबाबत हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. याचिका पेंडिंग असताना सरकारनं घेतलेला निर्णय हा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला निर्णय असल्याची टीका करण्यात आली आहे. दरम्यान याबाबत आम्ही याआधीच याचिका दाखल केली असून याबाबत लढा उभारणार अशी प्रतिक्रिया दिली आहे.
कोणतीही कायदेशीर प्रक्रिया अर्थात due process of law follow न करता अत्यंत घाईगर्दीने हा नामांतर केलेला आहे. या हा निव्वळ राजकीय ध्रुवीकरण करण्यासाठी आणि maharashtraच्या विधानसभेला गृहीत धरून केलेला निर्णय आहे असं निदर्शनास येतं. महापालिका अस्तित्वात नसताना, बहुमताने ठराव झालेला नसताना, लोकांकडनं त्याबद्दल ओपिनियन घेतले गेले नसताना, लोकांचे आक्षेप सॅटिस्फाय केले गेले नसताना एक ॲडमिनिस्ट्रेटर हा निर्णय देतो की हा बहुमताने हा निर्णय झालेला आहे. या निर्णयावर जे एवढी प्रोसेस होत असेल आणि ह्या सगळे कार्यपद्धती चुकीची होती म्हणून आम्ही हायकोर्टात धाव घेतली. आदरणीय माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पुष्कर सोहनीसारख्या सायंटिस्टच्या बरोबर घेऊन मी आणि आम्ही सगळेजण मिळून हायकोर्टात धाव घेतली आणि या प्रक्रियेला आम्ही चॅलेंज केलेला आहे. या ही प्रक्रिया ऐतिहासिक ज्याचा बॅकग्राऊंड आहे, सरांनी जसं सांगितलं का या शहराला म्हणजे दक्षिण भारतातील हा जवळपास पहिला शहर असेल जो वसवला गेलेला आहे, प्लॅनिंगने वसवलं गेलेला आहे. आणि जेव्हा हा शहर अहमदशहानी वसवलं त्यावेळेस हा शहर जगातील केरो आणि बगदाद या सुप्रसिद्ध शहरा शहराच्या तोडीस तोड असा हा शहर होता. इतका सुंदर हा शहर होता. असा अनेक वारसा असलेला हा शहर जे चौदाशे नव्वद साली वसवलं गेलं त्याला फार ऐतिहासिक परंपरा आहे, वारसा आहे, परंपरा आहे आणि हा गंगा जमुना सह तहजीबचा हा शहर आहे. त्यामुळं या शहराच्या नामांतराला आणि अहिल्याबाई अहिल अहिल्यादेवी होळकरांचा सन्मान आम्ही ठेवतोय, आम्हाला खूप आदर आहे त्यांच्याबद्दल. म्हणून आमची भूमिका अशी आहे की नगरच्या लगतच सातशे एकरची जागा आहे पिंपळगाव माळवीला. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी आपण अहिल्यादेवी होळकर नावाने एक नवीन सिटी, स्मार्ट सिटी वसूया आणि ahmednagar शहराच्या नामांतराला ज्याला कोट्यवधी खर्च येणार, ज्यामुळे नागरिकांची प्रचंड असुविधा होणार, प्रत्येक कागदावर नाव बदलावं लागणार, हे सगळं न करता आपण चांगल्या पद्धतीने आदरणीय होळकर अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने एक नवीन शहर वसू. परंतु हा राजकीय विषय असल्यामुळे आणि विधानसभाच्या आणि सरकारला ध्रुवीकरण करायचं असल्या असलं असलं असल्याचे निदर्शनास येते आणि त्या त्या कारणाने हे नाव झालेलं आहे. याला कोणतीच धार्मिक आणि पब्लिकचा सपोर्ट आहे असं दिसत नाही. हा निव्वळ सामाजिक विषय आहे आमचा, म्हणून आम्ही आम्ही सर्वजण कोर्टात धाव घेतलेली आहे की हे का मॅटर आमची याचिका कोर्टात प्रलंबित आहे. आम्ही निश्चितच हा लढा हा लढा हायकोर्टातून चाल निश्चितच पुढं चालू ठेवू आणि हा संघर्ष जिंकेपर्यंत आम्ही चालू ठेवू. धन्यवाद.
शासनाने कॅबिनेट डिसिजन घेऊन केंद्राकडे नियमाप्रमाणे परवानगी मागितली होती आणि आज दुपारी केंद्राने ग्रीन सिग्नल दिला maharashtra शासनाला. आणि मला जे ब्रेकिंग news ऐकायला मिळाली की maharashtra शासनाने कॅबिनेटने परत त्याला मान्यता दिली. हा एक भाग झाला. परंतु जर आपण थोडासा इतिहास पाहिला तर ज्यावेळेस दीड वर्षापूर्वी एकनाथ शिंदे चीफ मिनिस्टर त्यांनी एक अनाऊन्स केलं की नगरचं नाव अहिल्यानगर करायचं, त्याचवेळेस आम्ही पेपरमध्ये लेख लिहिले होते आणि असं स्पष्ट लिहिलं होतं, मी स्वतः लेख लिहिले होते की अहिल्यादेवींचं नाव खूप मोठं आहे, अहिल्यादेवी होळकर, त्यांच्या नावाला शोभेचं एक नगर, नगराला जोडून घ्या, जुळे शहर करा. जसं गुजरातमध्ये अहमदाबादला जुळे शहर गांधीनगर केलं, तसं न अहमदनगरला जुळे शहर अहिल्यानगर करा. अहिल्यानगरबद्दल आम्हाला खूप रिस्पेक्ट आहे आणि आम्हाला वाटलं आता सरकार विसरलं, परंतु पार्लमेंट इलेक्शनच्या आधी एक इश्यू पाहिजे होता. डि आता तुम्हाला काहीतरी जनतेमध्ये भेद करायचे असतात आणि ते करण्यासाठी परत त्यांनी ऐनवेळेस इलेक्टेड बॉडी कार पा इलेक्टेड बॉडी कॉर्पोरेशनमध्ये नसताना निर्णय घेतला की <clears throat> cabinet निर्णय घेतला आणि त्यानुसार त्यांनी केंद्राला रिक्वेस्ट केली, केंद्राने ती परवानगी आज दिली. खरं म्हणजे यासाठी दोन तीन गोष्टी असतात. नंबर एक, इलेक्टेड बॉडीचा डिसिजन पाहिजे असतो. ज्यावेळेस हा कॉर्पोरेशनने निर्णय दिला त्यावेळेस फक्त आयुक्तच कामावर होते, इलेक्टेड बॉडी नव्हती. त्यांना करायचं होतं तर इलेक्टेड बॉडीमध्ये करता आलं असतं, कारण मेमध्ये पहिली अनाऊन्समेंट आहे आणि डिसेंबरपर्यंत इलेक्टेड बॉडी होती. दुसरं असं की असे मोठे बदल असताना लोक जनतेच्या जनतेचे ओपिनियन मागायचे असतात, जनतेची मतं मागायचे असतात. माझ्या माहितीप्रमाणे कुठे जनतेची मतं मागितली गेली नाहीत. हे टेक्निकल चुका आहेत, आणखी काही टेक्निकल चुका आहेत. ह्या टेक्निकल चुका अधिक एक महत्त्वाची म्हणजे केंद्र शासनाने एकोणीसशे त्रेपन्न साली नामांतराविषयी गाईडलाईन्स दिल्यात, मार्गदर्शक तत्त्व. त्याचं एक असं आहे की शक्यतो ज्या शहराचं नाव इतिहासाशी जोडलेलं आहे ते शहराचं नाव बदलू नये. आता अहमदनगर शहर हे चौदाशे नव्वद साली अहमदशाह निजामने स्थापन केलं, म्हणून त्याचं नाव अहमदनगर पडलं. तर अहमद या ठिकाणी पूर्वी काहीच नव्हतं, हे नव्याने निर्माण केलेलं शहर आहे. म्हणजे अहमदनगरचा अहमदशहाचा जवळचा संबंध एक त्यांनीच निर्माण केलं आहे. आता गाईडलाईन्सप्रमाणे हे हिस्टॉरिकल कनेक्शन झालं, ऐतिहासिक संदर्भ आला, तर गाईडलाईन्सप्रमाणे शक्यतो हे नाव बदलायला नको होतं, असे आम्ही आमच्या याच्यामध्ये माग आमची आम्ही कोर्टात जी आम्ही सादर केली त्यात ही मागणी केली. अशा अनेक मागण्या येतात की त्याप्रमाणे तुम्हाला पर्याय शोधून अहमदनगर जुनं जे आहे आपलं ओल्ड अहमदनगर जे आहे तसं ठेवून तुम्ही नवं काय करायचं ते करा, अशी आमची मागणी कोर्टामध्ये पेंडिंग आहे.
या मागणी जी ही मागणी तुम्ही केलेली आहे त्याच्यावर सर्वसामान्यांच्या जनजीवनावर काही प्रभाव पडेल का?
प्रभाव पडेल ना की नाव बदललं तर खूप खर्चिक काम होईल, लोकांना अनेक रेकॉर्ड बदलायला लावतील आणि कारण नसताना समाजामध्ये कळत न कळत भे भेदभाव निर्माण होतो आणि त्याचा फायदा काहीच नाही ना. अहमदनगर शहर जे जुनं शहर आहे त्यात सुधारणा फार करायला स्कोप कमी आहे. अहिल्या दे देवीचं होळकरांचं नाव द्यायचं तर त्यांच्या नावाला शोभेचं एक स्मार्ट सिटी नगरच्या बाजूला उभी करा ना, खरं तुम्हाला त्यांच्याबद्दल हे असेल तर. आणि त्यामुळे ऐतिहासिक वाद जाणार नाही. खरं म्हणजे मी आता उच्च शिक्षणात गेले चाळीस पन्नास वर्षे काम केलं. असं एक तत्त्व असतं की हिस्ट्री हिस्ट्री म्हणजे इतिहास हा इतिहासच असतो, तो बदलायचा नसतो. तर नवा इतिहास तयार करता येतो पण जुना शक्यतो आहे तसाच ठेवायचा असतो. तर त्या दृष्टिकोनात आम्ही हायकोर्टात गेलो. मी मुख्य पिटिशनर आहे. आमचे पुष्कर सोहनी जे पुण्याचे आहेत आयसरमध्ये ते मला जोडीला आहेत आणि तिसरे अर्शद शेख आर्किटेक्ट आहेत. पुष्कर सोहनी हे तर यांनी अमेरिकामध्ये पेनसिल्वानिया युनिव्हर्सिटीमध्ये अहमदनगरची निजामशाही अहमदनगरच्या निजामशाहीवर पी एच डी केलेलं आहे. त्यामुळे ह्या निर्णयानंतर ते फार दुःखी झाले. त्यावेळी मी सर्व अभ्यास केला निजामशाहीचा, हे नाव बदलायला तसं काहीच सबळ कारण नाही आहे. ही ही भूमिका माझी पण झाली आणि सर्वसामान्य लोकांशी, ते हिंदू असो अगर मुस्लिम असो, मला असं जाणवलं की सर्वसामान्यांचा नाव बदलण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही व त्याहीपेक्षा बहुतेकांचा त्याला विरोधच आहे. लोक फक्त बोलत नाहीत कारण नाव बदलून काही फायदा होणार नाही आहे. तुम्हाला अहिल्यादेवीचं नाव करायचं तर मोठं शहर उभं करा.
पुढची भूमिका काय राहणार आहे आपली, जे आत्ता जे निर्णय झाला त्याच्यावर?
बरोबर आहे. मी आत्ताच आमच्या वकिलाशी राजेंद्र देशमुख ते सिनियर काउन्सिल आहेत औरंगाबाद हायकोर्टात, त्यांच्याशी बोललो. ते म्हणले की आपल्याला एक दुरुस्ती करायला लागेल. आपलं आम्ही पिटिशन सहा महिन्यापूर्वी दाखल केलं होतं, अजून ते प्रत्येक वेळेस ते बोर्डावर यायचं पण हिअरिंग होत नव्हतं. आता म्हणलं आपल्याला त्यामध्ये ॲडिशनल करायला लागेल की जे केंद्र शासनाने परवानगी दिली गृहमंत गृह खात्याने, त्याला लेटरला आपल्याला चॅलेंज करायला लागेल आणि आपलं पिटिशन हे चालवावं लागेल. म्हणजे सर्व काही संपलं असं नाही आहे, फक्त नव्या पद्धतीने पिटिशन हे परत चालवावं लागेल. आता उलटं अधिक संधी मिळाली की केंद्राने नाकारलं आहे तेव्हा आमच्या पिटिशनचा काहीतरी निर्णय द्या, असं असं मला वाटतं की आता निर्णय द्यावाच लागेल त्यांना. खरं म्हणजे नामांतर हा धार्मिक विषय नाही आहे, हिंदू मुस्लिम नाही आहे. अहमदनगरचं गेल्या पाचशे तीस वर्षापासून एक इथली जे समाजरचना आहे हे गंगा जमुनी तहजीब आहे. मी लखनौला असताना मी जाणवलं की गंगा जमुनी तहजीब कशी असते. आमच्या विद्यापीठात लखनौ एकोप्याने लोकं राहायचे, तशीच परिस्थिती नगरमध्ये होती. आपण कारण नसता कारण नसताना आपण याच्यामध्ये तेढ का निर्माण करायची हा माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो. मी परत एकदा म्हणतो की हे जुनं नाव इतिहास तसाच ठेवून तुम्ही अहिल्यादेवीचं नाव खूप मोठं करू शकता, पण तेढ पण तुम्हाला अशी वाटते, भीती वाटते की अहिल्यादेवीचं नाव मोठं करण्यापेक्षा तेढ कशी निर्माण होईल हा हेतू कळत नकळत त्यांच्या मनात आहे का याची शंका येते.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.